nanded शहरात वाढत असलेल्या वाहतूक समस्या दूर करण्यासाठी आणि वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधिक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांनी कारवाईचा बगडा सुरू केला आहे. वाहतूक शाखेचा पदभार स्वीकारल्यापासून सूर्यमोहन बोलमवाड यांनी मागील 20 दिवसात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या 2471 वाहन चालकांवर कारवाई करत 16,19,500 रुपयांचा विक्रमी दंड वसूल केला. तसेच मोटारसायकल फटका सायलन्सर बसवून कार शहरात गोंधळ घालणाऱ्या 41 दुचाकीधारांच्या दुचाकी जप्त करून कारवाई केली. त्यांच्या या उत्तम कामगिरीमुळे बेशिस्त वाहनधारकांमध्ये चांगलीच दहशत पसरली आहे. याबाबत वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बलमवाड यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी पवन जगडमवार यांनी.
nanded शहरात जे बेशिस्त पणे वाहनधारक वाहन चालवतात, नियमांचं पायमल्ली करतात, त्यांच्यावर वाहतूक शाखेकडून कठोर कारवाई करण्यात येत आहे. आम्ही 20 दिवसात एकूण 6,744 केसेस केलेले आहेत. त्यापैकी आम्ही 16,19,500 रुपये दंड वसूल केलेला आहे आणि एकूण 66 लाखाच्या वर दंड आम्ही लावलेला आहे. मला नांदेडकरांना आव्हान करायचं आहे की आपण वाहतुकीचे नियम पाळा तर आपल्यावर दंड बसणार नाही आणि नांदेडची ट्रॅफिकचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे. तसंच आम्ही सध्या जे मॉडिफाय सायलन्सर आहेत, फटाका सायलन्सर आहे, या सगळ्या वाहनावर कारवाई करीत आहोत. आम्ही काल एका दिवसात 41 फटाका सायलन्सर व मॉडिफाय सायलेन्सरच्या वाहनावर कारवाई केलेली आहे आणि त्या 41 गाड्या आम्ही डिटेन करून ठेवलेल्या आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करीत आहोत. यापुढे मला सर्व वाहनधारकांना सांगायचं आहे की आपण आपल्या वाहनातले कुठलंही मॉडिफाय करू नये, जेणेकरून आपल्या गाडी डिटेन होणार नाही किंवा आपल्याला कुठला दंड लागणार नाही.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati NEWSवर.